नमस्कार, welcome, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. जवाहर navodaya विद्यालयासाठी इयत्ता सहावीच्या मुलांसाठी जे हॉल तिकीट आहे ते उपलब्ध झालेले आहेत, डाउनलोड कसे करायचे आणि त्याच्यावरती काय सूचना आहेत, महत्वाच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर navodaya विद्यालयासाठी इयत्ता सहावीसाठी जी परीक्षा आहे मुलांची येणाऱ्या अठरा जानेवारीला आहे. विद्यार्थी आणि म्हणजे विद्यार्थी आणि पालक सर्वजण याच्या तयारीसाठी प्रयत्न करत आहेत मुलांसाठी. आणि आपल्या या ऑनलाईन लाईव्ह क्लासेस आपले दररोज चालू असतात, त्याचबरोबर आपला व्हिडिओ पण या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून व कोणकोणते फॉर्म आले, काही गोष्टी आहेत, डाउनलोड कसं करायचंय किंवा फॉर्म कसे भरायचे हे आपल्या या माध्यमातून चालू असतं. तर हॉल तिकीट उपलब्ध होऊन दोन दिवस झालेले आहेत, काही कारणानिमित्त आपला व्हिडिओ टाकता नाही आला लवकर, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व गोष्टी डिटेलमध्ये पाहणार आहे की त्याच्यामध्ये navodaya विद्यालयासाठी ही जी वेबसाईट आहे याची जी डायरेक्ट लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या खाली देणार आहे, आपण तिथून ते डाउनलोड करू शकतो. जवाहर navodaya Vidyalaya dot government dot in he G website आहे, याच्यावर दिसते click here to download admit card. ह्याच्यावरती आपण गेल्यानंतर ना जे पेज इथं ओपन होत आहे दिसते आपल्याला, याच्यामध्ये दिले click here to download admit cards. आता हे जे ऍडमिट कार्ड आहे हे डाउनलोड करत असताना आपल्याला काय महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा विद्यार्थ्याला रजिस्ट्रेशन जो नंबर आहे तो टाकावा लागणार आहे, विद्यार्थ्याची बर्थ डेट टाकावा लागणार आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर हा कुठे आहे, तर रजिस्ट्रेशन नंबर आपण ज्यावेळेस फॉर्म भरला होता फॉर्मवरती आहे किंवा तुम्हाला मेसेज आला असेल फॉर्मवर त्याच्यावरती असेल, परंतु जर आपल्यापाशी रजिस्ट्रेशन नंबर उपलब्ध नाहीये तर काय करू शकतो? How to find registration number. Registration number आपल्याला फाइंड करण्यासाठी इथंच लिंक दिलेली आहे, click here to find your registration number. याच्यावर आपण क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर जी काय आपली माहिती आहे ती टाका याच्यामध्ये. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, father name, mother name, date of birth आणि हा कोड टाका, तर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर फाइंड होईल. तर असा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला महत्वाचा आहे. आता आपण बघूया की navodaya विद्यालय इयत्ता सहावीसाठी जे हॉल तिकीट आहे ते कसं डाउनलोड करायचं. तर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी जी साईट दिसते आपल्याला, याच्यावर दिसते आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर ते टाकायचा, डेट ऑफ बर्थ टाकायची, इथं जे एक गणित दिलेलं आहे सेव्हन्टी टू मायनस टू सत्तर, इथं जे काय आन्सर ते टाकायचं आणि इथं साइन इन करून आपल्याला हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड होणार आहे. आता जे हॉल तिकीट डाउनलोड होणार झालेलं आहे ते कशा प्रकारचं आहे ते पण आपण पाहूया. तर विद्यार्थ्याचं जे ऍडमिट कार्ड डाउनलोड झाले त्याच्यामध्ये काय महत्वाच्या गोष्टी आपण बघूया. दिलेलं आहे इथं navodaya विद्यालय समिती दोन हजार पंचवीस समर बॉन्ड ऍडमिट कार्ड. तर एक दुसरी गोष्ट मला सांगायची की हे जे ऍडमिट कार्ड आता ऑफिशियली आलेले आहेत, पण त्याच्या तीन चार दिवस अगोदर सुद्धा काही वेबसाईटवरून ऍडमिट कार्ड पालकांनी डाउनलोड केले होते की ते जे वेबसाईट होती ती फेक होती आणि त्याच्यावरती जे डेट होत्या त्याच्यावरती जी काय माहिती होती ती वेगळी होती. तर ते पण आपण चेक करू शकता की आपण हे ऑफिशियल वेबसाईटवरून हॉल तिकीट डाउनलोड केलेलं आहे का, हे फार महत्वाचं, कारण बऱ्याच जणांनी ते डाउनलोड केले होते परंतु ते फेक ऍडमिट कार्ड होते. तर ऑफिशियल जे आता आपण साईट बघितली त्याच्यावरून आपण डाउनलोड करायचं. ह्याच्यावरती जी माहिती ती चेक करायची, जे स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट आपला आहे आणि इथे दिसते आपला डिस्ट्रिक्टचा एक कोड आहे, ब्लॉकचा कोड असतो, हा ब्लॉक कोड विद्यार्थ्यांना तिथं ऍडमिट कार्ड वरती लागतो. त्याच्या खाली आपण आल्यानंतर दिसते आपल्याला रोल नंबर दिलेला आहे विद्यार्थ्याचा, name of the candidates, date of birth, contact number दिलेला आहे समजा. त्यानंतर खाली दिलेल्या बघा महत्वाच्या गोष्टी आपण पाहूया की एरिया कोणता आहे, तर विद्यार्थी कोणत्या एरियामधून आहे, तो ग्रामीण मधून आहे का शहरीमधून आहे, हा महत्वाचा मुद्दा इथे दिलेला आहे. आणि आपण जर फॉर्म भरताना काही चुकी केली असेल, म्हणजे फॉर्म आता सबमिट झालेले आहेत ऑलरेडी, तो फॉर्म भरताना ज्या गोष्टी तिथं दिलेल्या आहेत त्याच गोष्टी इकडं येणार आहे. मग फॉर एक्झाम्पल विद्यार्थ्याचं महत्वाचं आहे की एक्झाम लँग्वेज कोणती, समजा इंग्लिश आहे, तर बऱ्याच पालकांचे मी अनुभव असे घेतलेले की त्यांनी फॉर्म भरल्यानंतर नाही माहित नसतं की आपण फॉर्म भरताना कोणती लँग्वेज भरलेली आहे, तर ते आपल्याला हॉल तिकीट वरून समजू शकतो किंवा आपण फॉर्म मध्ये आपला विद्यार्थ्याचा इंग्लिश मिडियम आहे तर इंग्लिश मधून आलं पाहिजे. जर मराठी आलं तर ह्याला आपण काय करता येणार नाही का, तसं सूचना त्यांनी दिल्यात की मग त्याला मग मराठीमधूनच पेपर द्यावा लागेल. म्हणजे आपण फक्त कन्फर्म केलं पाहिजे की आपली माहिती बरोबर आलेली आहे का, त्याच्यामध्ये कॅटेगरी आहे ते आपले आलेले आहे का, एक्झाम लँग्वेज कोणती आलेली आहे, आपला एरिया जो आहे तो ग्रामीण आलाय का शहरी आलाय, म्हणजे नक्की त्रुटी कुठे झाली हे आपल्याला फाइंड करता येईल. त्यानंतर एक्झाम सेंटर आलेला आहे, टाइम दिलेला आहे अठरा जानेवारीला सकाळी साडे अकरा ते दीड वन थर्टी या दरम्यान हा मुलांचा पेपर असणार आहे. आता यासाठी काही सूचना त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत, त्याच्या खाली आपण बघूया सिग्नेचर ऑफ the candidate, इथे विद्यार्थी सही आहे, हे क्लासमध्ये गेल्यानंतर विद्यार्थी करू शकतो. आणि सिग्नेचर ऑफ इन्व्हिजिलेटर म्हणजे जे शिक्षक तिथं असतील ज्या दिवशी एक्झाम आहे त्यावेळेस तिथले जे शिक्षक आहेत ते इथं सही करतील त्यावेळेस, तो म्हणजे त्याच वेळेस ही केली जाणारी दोन्ही सह्या. त्याचबरोबर आता महत्वाची सूचना की याच्यामध्ये कोणकोणत्या दिलेल्या आहेत, तर पहिली गोष्ट जे त्यांनी दिलेलं आहे की candidate required to report examination, म्हणजे साडे दहा वाजता, साडे अकरा वाजता मुलांचा समजा पेपर स्टार्ट होणार आहे तर साडे दहा पर्यंत विद्यार्थी त्या एक्झाम हॉलमध्ये तिथं अपिअर पाहिजे. तर जर तो त्याच्यानंतर आला तर त्याला एंट्री दिली जात नाही, ह्या महत्वाचं आहे. कारण आता आम्ही आर एम एस पेपरला गेलो होतो त्यावेळेस जे काही टायमिंग त्यांनी दिलं होतं असं साडे दहा साडे दहाचं दिलं होतं, तर त्याच्यानंतर काही विद्यार्थी उशिरा आले आणि त्यांची जी घाई गडबड झाली, त्यांना घेतलं पाच दहा मिनिट उशीर झाला त्यांना, पण ती जी काही घाई गडबड तर राहते तो विद्यार्थ्यामुळे जी काही तयारी केलेली आहे त्याच्यावर खूप मोठा परिणाम होतो. घाई गडबडीमध्ये विद्यार्थी चुकतात, येणाऱ्या सुद्धा गोष्टी चुकतात. तर हे महत्वाचे, आपल्याला टायमिंग साडे दहा दिले, आपण त्याच्या अर्धा तास अगोदर तिथं प्रेझेंट असणं महत्वाचं आहे सेंटरला. तर हे महत्वाची गोष्ट याच्यामध्ये होते. जे दिव्यांग विद्यार्थी त्यांना चाळीस मिनिटं त्यांनी एक्स्ट्रा दिलेले आहे. तसं लक्षात घ्या, जे ओ एम आर दिलेले आहे तो विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारच्या दुसऱ्या गोष्टी याच्यामध्ये तो विद्यार्थी घेऊ शकत नाही, म्हणजे त्यांना ओ एम आर वरती कोणती खाडाखोड करायची नाही. ओ एम आर फार महत्वाची, ओ एम आर वर जे ऑप्शन दिलेले आहे बरोबर गोल करायचे, दुसरं समजा दोन गोल झाले तर खाडाखोड करत बसायचे नाहीये. तो ओ एम आर फार महत्वाचा विषय. ओ एम आर वरती आपण थोडंही इकडे तिकडे काही लिहायचं नाहीये. आपल्याला जे रफ वर्क करायचे त्या क्वेश्चन पेपरवरती आपल्याला क्वेश्चन पेपरच्या पाठीमागे रफ वर्कसाठी स्पेशल त्यांनी पेजेस दिलेले, त्याचा आपण वापर करू शकता. हे महत्वाची गोष्ट आहे. नो निगेटिव्ह मार्किंग त्यांनी सांगितले, कुठल्याही निगेटिव्ह मार्किंग दिलेलं नाही. दुसरी गोष्ट, एक्झाम मध्ये आपल्याला फक्त विद्यार्थ्यांना जो ब्ल्यू किंवा ब्लॅक दोन पेन कोणते घेऊ शकता, म्हणजे एकतर आपण निवडा ब्ल्यूचे दोन पेन किंवा ब्लॅकचे दोन पेन, असं फक्त पेन. आणि शक्यतो पॅड पण विद्यार्थ्यांना दिलं म्हणजे दिलं जात नाही आतमध्ये, तो पॅड सुद्धा, कारण ते चांगले टेबल्स वगैरे असतात, तरी पण आपण पॅड घेऊन जाऊ शकता. समजा एखादे स्कूल फॉलो करतात की चाल तुम्ही पॅड घेऊन जावा तर नेऊ शकता, नसेल तर तुम्ही बाहेर ठेवू शकता. मोस्टली पॅड दिलं ते पण आतमध्ये सध्या म्हणजे त्याला पण परमिशन नाहीये. वॉच असेल, घड्याळ असेल तर साधं घड्याळ नेऊ शकता, परंतु आता आम्ही आर एम एस एक्झामला गेलो होतो, साधं घड्याळ पण त्यांना मुलांना घेऊ दिलं नव्हतं. तर ह्या गोष्टी आहेत याच्यामध्ये. तो तर ह्याच्यामध्ये जे आहेत परत नंतर किंवा कोणत्याही प्रकारचे चिटिंग वगैरे ह्या गोष्टी मुलं तर करण्याचा विचार आपली करत नाही, का एवढी मुलांनी तयारी केलेली आहे, पण ह्या गोष्टी इथं चालणार नाहीत. तर महत्वाचं आहे की वेळेवर पोहोचणं फार महत्वाची गोष्ट आहे आणि जी माहिती याच्यामध्ये आलेली आहे ती आपली माहिती बरोबर आहे का, हे फार महत्वाच्या गोष्टी आहेत. कारण या माहिती जी आहे त्यामध्ये काय बदल असेल तर पेपर पण तेच राहणार आहे, कारण त्यांनी नियम छापून दिलेला आहे की जे ऍडमिट कार्डवर सगळ्या गोष्टी असेल त्याच पद्धतीच्या गोष्टी इकडे त्यांना मिळणार आहे. आणि हे मी पाहिलेले अनुभव म्हणून तर ह्या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. तर ह्या navodaya विद्यालयाच्या तयारीसाठी आपले विद्यार्थी तिथे तयारी करत, प्रत्येक जिल्ह्यामधून आज आपले विद्यार्थी ऑनलाईन लाईव्ह क्लासेस मधून तयारी करत आहेत. तर दररोजचे त्यांचे क्लासेस डेली चालू असतात. शनिवार रविवार मुलांच्या आमच्या मॉक टेस्ट चालू आहेत आणि विद्यार्थ्यांची जी तयारी आहे ते प्रयत्न करत आहेत चांगल्या पद्धतीने अजून पुढे जाण्यासाठी. तर यासाठी या स्पर्धा परीक्षा नेमक्या काय असतात, navodaya, sainikschool, military school याचे आपले व्हिडिओ या माध्यमातून या माध्यमातून या युट्यूब माध्यमातून आपले येत असतात. त्यासाठी आपण एक वेळ काढून दहा दिवसामधून वेबिनार पण घेत असतो, जो अडीच लाख पेक्षा जास्त पालकांपर्यंत आपला पोहोचलेला वेबिनार आहे घडवा आयुष्य पाल्याचा स्पर्धा परीक्षांमधून. हा वेबिनार आता येणाऱ्या बावीस तारखेला संडेला, बावीस डिसेंबर संडेला रात्री आठ वाजता वेबिनार आहे. त्याची ग्रुप लिंक जर आपल्याला तो वेबिनार जॉईन करता त्याची ग्रुप लिंक तिथं आपल्याला मिळेल, त्याच्यामधून आपल्याला झूम लिंक मिळेल. झूम लिंक वरून आपण तो वेबिनार रात्री आठ वाजता जॉईन करू शकतो. आणि हा वेबिनार महत्वाचा आहे, जे नवीन पालक आहे ज्यांना ह्याच्यातलं काहीच माहित नाही, त्या परीक्षा काय असतात, कशा असतात, कोणत्या लेवलला असतात, हा वेबिनार त्यांच्या जीवनामध्ये महत्वाचा असू शकतो की त्यांना एक क्लिअरिटी वाढते आपल्या स्वतःच्या पल्ल्याविषयी की आपण काय काय गोष्टी करू शकतो. असं नाही की या गोष्टीमधून सगळ्याच गोष्टी त्याच्या लगेच तो क्लिअर होणार आहे, पण एक संभाव्य गोष्टी काय आहे त्याची एक आयडिया त्याला मिळणार आहे. त्याचबरोबर जे ऑनलाईन लाईव्ह क्लासेस आहेत आपले, जे डायरेक्ट ज्यांना जॉईन करायचे आहेत त्यांनी या जो नंबर दिलाय खाली त्याच्यावरती डायरेक्ट मेसेज करू शकता. कॉल आपण गेला तर शकत उचलला जाऊ शकत नाही, कारण मोस्टली आपण मी स्वतः लाईव्ह क्लासेसमध्ये तिथं आहे, त्याच्यामुळे तर आपण मेसेज केला तर मी तुम्हाला रिप्लाय लगेच येणार आहे. तो या सर्व गोष्टी आहेत आपले जे लाईव्ह क्लासेस युट्यूबलाही आपण पाहू शकता. डिजिटल टेक्नॉलॉजीद्वारे वेगवेगळ्या सिस्टीम आपण त्याच्यामध्ये वापरून हे क्लासेस घेत कंडक्ट करत असतो. आणि आज आपले जे विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे जे व्हिडिओज आहेत, जे फीडबॅक्स आहेत, त्यांनी कशी तयारी करतात, काय करतात याच्याबद्दलचे व्हिडिओ पण आपल्या युट्यूबला उपलब्ध आहे. तो आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा. आणि अजून आपले काय प्रश्न असतील navodaya बद्दल आणि आता sainikschoolचे अजून बघा sainikschool बद्दल की sainikschool हे एक वेगळी परीक्षा राहते, याची माहिती आपल्या युट्यूबवरती आहे, चॅनलवरती आहे. यावर्षी sainikschoolचे जे फॉर्म आहेत ते अजून सुटलेले नाहीत, ओपन नाही झालेले. ओपन झाल्यानंतर आपण लगेच या चॅनलवरती आपल्या अपडेट येणार आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये या सर्व स्पर्धा परीक्षांच्या माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.